देखा हमारा उडवा ऐसा है, ताडपत्री पुरा फाट्या फाट्या है आणि तुम्ही डांगकडे देखू शकते आहे. राम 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 राम. तशी आणि दाजीला काय पोहता येत नाही, मला बी काय जास्त येत नाही. आणि फुसडा कोणती गोष्ट फुसडा करा काही करा नाही. तीनदा डर के आगे जीत है, टोटी उठावर घुटघुट पिलं फाटी राहिनी पण आता नवीलाच चांदीना आहे सापडेल चांदीना माय लाख रियालिटी. हा तुम्ही हा हा तो मोठा त्रास.
त्याला संध्याकाळी बायको जेवायला देत नाही, तो मोठा त्रास, तो मोठा त्रास.
Guys good morning. आज ना व्हिडिओ आपण गाडीवर चालू करणार मस्तपैकी सकाळी सकाळीच मग. आणि आपला दाजी निघेल होता बट आहे. आणि तुम्ही देखू शकता आज ना वातावरण ना इतका उरट ना जबरदस्त खराब वातावरण. आणि या चिड्या देखा ना एक नंबर तारवर बेकार सावट्या बसेल. मॉर्निंग ना टायमिंग ना एक नंबर असं वातावरण. मंडळी आपण उन्हावानी रोप ना काय अजून भरेल नाही, तपास नाही अजून. आणि आता आम्ही भरी राहणार हे की नाही. तर एवढा रोप पोसाडीस ना आपल्याला घर जाणं दिवसनी सुरुवात काम पैज होईनी आज नाहीपेक्षा आम्ही खूप काम आठी वजा. मस्तपैकी रोप पोतडी भरा आणि पोतडी गाडीवर थई आणि आम्ही दोन जण गाडीवर बशीन चालणार आता रोप पोसाडासाठी. तरी ती मानला ना काल त्यापेक्षा आज ना वातावरण एकदम खराब होई जायला मंडळी. देखा तुम्ही या पाशी बंडव तर दिशी बी नाही राहणार आणि सालेर किला तर ना बिलकुल दिशी नाही राहणार. अठ एक कोपराला आम्ही गाडी लाई द्यायचं आणि रोप ना मस्त डोकावर धरा ना आणि ना कठ जावा ना आपल्याला. चलो त्या लिलगऱ्या दिशी राहणार नाही ह्या यातल्या ह्या लिलगऱ्या सापली जा. दाजी लिहिली ना फायनली. तो सांगा तू नको काम करस म्हणावा, तू व्हिडिओ बनाडचं कारण कशा तुला खूप व्हिडिओ बनाडा ना तू, त्यामुळे मग दाजीशनी लिहिली ना. आता ते पावर खवडी ती देखू बरं आपण जाय राय ना बागा बागा. आणि एवढा वजनदार ना रोप तर नको सांगतास तुम्ही एवढा वजन. तर गाईज आम्ही डायरेक्ट शेंगा चोरी कर ना वाट नांग लागे जायला ना आपला दाजी पुरा भारी शेंगा तोडी खाय राय ना. आणि बाकी ना अजून पिरेच राहणार आणि मस्तपैकी शेंगा लागे जायलात. नंतर या देखा पुरा भार लागे जायलात. या देखा कशा तांगानात बिंगानात ना पुरा पडोस आम्ही होता, कारण की आम्ही पारखी जाऊया. हां अशी गोष्ट अठ आधी आम्ही तांग आहे दुसरा नाव आणि आपण शेंगा तोडली द्यात दाजी पुरा लटक ना देखा ना. तर अशी मजा येईल डायरेक्ट नॅचरल लाईफ.
दाजीन कवड्या चोरीली द्यात अशी गोष्ट.
कोणी सांगा ना तिथं आम्ही सायकल काय
हां आमने सायकल चांगला सायकल काढीन पळाना बांधी बांध हे की नाही अशी गोष्ट. पण जंगतंग जंगतंग कांदा लावाने म्हणा बिजी होत त्यामुळे मग कोणाच कंग लक्ष नाही. तोपर्यंत आम्ही चान्स मारले जा सांगा ना का लगेच सायकल काढीन पुरा पळाना अनु पुतळी आता टाकी दिली. तर मंडळी तुम्हाला मग एक ना सिनेमॅटिक्स शॉर्ट काढीस देखाडू म्हणजे तू कशा मला काही एवढा प्रोफेशनल नाही हो मग, पण तरी तुम्हाला एक नंबर अशा व्ह्यूज आता देखायला भेटणार. कारण की तुम्ही गहूवर दवबिंदू देखू शकता, एवढा भारी नजारा ना अप्रतिम दिसत डायरेक्ट. तुम्ही देखा बरं. आपण घर जाय राही ना आपला घरना रस्ता अंगव. तर मंडळी पाणी ना चढाव बेकार व्हायला त्यामुळे मय आणि दाजी चालणार ताडपत्रे लिसनी ढाकासाठी उडवा ढाकासाठी सुळ्या ना उडवा सुळ्या काय काढला नाही.
जात रिस्क नहीं लेना चाहते हम.
हम रिस्क नहीं लेना चाहते तभी तो ये देखा हमारा उडवा ऐसा है, ताड़पत्री पूरा फाट्या फाट्या है आणि तुम्ही डांगकडे देखू शकते आहे. बेकार पाणी वातावरण व्हाय जायला आणि ना हाडा घाई या शेव आमना उडवावं आणि अजून एक तो तंगली साईडला बंधारा पव बाकी ना मग राहणार सुळ्या काढी आणि आमना आज जायलं कमाई करायला जायला तर खाणं खा अशी गोष्ट व. तर उडवा आता सवार दे जा आम्ही. आपला दाजीला ना दगडा नाला आहे कारण की ना बेकार हालत ताडपत्रीने. हो टाक बरं एक नंबर आपला दाजीनी दगड टाकी दिलं आणि आपण थै दिदी. आणि त्यानंतर अजून गवशीर आहे ना हो वातावरण देखा ना बाकी ना सुळ्या काढ राहणार आणि वारगी सुटी जायला येणार तर पाणीनी गॅरंटी कमी, पण आपण चतुर राहील का बी बरा हे ले रमांगाडी अशी गोष्ट काय खरा नाही ती लय गाडी लेज. आणि आता आपण चालणार ती म्हणजे वावर मग जाय राहणार खेत मग जाय राहणार. तर मंडळी लुक अँड वॉच. तर आता आपण जाणार वजा मै आणि दाजी गाडी बिली आणणार वाट आणि आपाला ना हो धरण पार करीनी जावाना त्या साईडला आणि आपली वाहनी लागेल दोन जण जातील नाही वर. अपनी मंजिल की तरफ हम चल पडे मैं और हमारा दाजी है की नाही. तर आता आपण जाय राय ना मंडळी अवठईच धरण लागे जाऊ दे अठई तर म्हणजे पार अंतर ही हा हा हा. तर मंडळी फर्स्ट टाइम आम्ही टूपवरला प्रवास हे करणार वज आम्हाला नाही पोहता ये का नाही काही तरी आमनी एवढी हिंमत हे की नाही.
होता येत नाही काही नाही.
तर देखील या जंग यशाना तंग डायरेक्ट धरण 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 देखील या गोल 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 धरण. तर फायनली आपण स्टेशनला येला गेलो वज आणि अठय आपण बसणार वज टूपवर.
तेव्हा भात आहे ना
तर आज मोठी रिस्क ली राय ना आणि आपाला जावानं त्याकाने आपण टूप पाणी मग थै दिदा.
तेव्हा या इकडं आला लय लांब
आणि आता दाजी बस मोबाईल मस्त पॅक कराय ना मधी का
कश काय बसता रे
चाल ना मग तुला सांग देऊ ना, मावी काय जास्त बसेल नाही, जास्त बाहेर जास्त झोल नको देशील. हा तर आपला दाजी बस शिराय ना प्रयत्न चालू होत आणि मग आता बसू. मोठे जीवरती मेरे खान जे देवण इश्क पिशन मग कशा करताना राम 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 तशी आम्ही गोष्ट व. तर आज आज आम्ही ना दिल जान दावर थैसनी आज मोठे जीवर पाणी मग उतरेल होतं. तुम्ही देखू शकता अथांग व लागेच मग अशा फिरावं देखील पूर्ण वातावरण देखील तुम्ही. आणि आपण एकदम थोडा राहिलो होता. राम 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 राम. तर देखा मंडळी एवढी मजल गाठी दिलं आणि एकदम थोडा बाकी व जास्त लागेल मग तू फिरावं पण तू न फिरशील.
फिराटू
एक नंबर मंडळी वायर आहे ना देखा व्ह्यूज Haranbari Dam आणि ना आम्ही डायरेक्ट इतका खोल ना जबरदस्त आज रिस्क ली टाकी देते डायरेक्ट.
कट करले
सो मंडळी आम्ही अथांग समुद्र पार करीत आणि वायर आहे ना तुम्ही देखू शकता. आज इश्क मग रिस्क लिहिलेलं नाही आम्ही, पण आज धरण पार करायला रिस्क लिहिली आम्ही. इश्क में रिस्क नहीं लेने का, दोनों मौत के घाटी उतरना है तो फिर काय का डर है की नाही. तर मोठ्या जीवरमध्ये आज उन्हा आम्ही अशी गोष्ट व. आणि दाजीला काय पोहता येत नाही आणि मला बी काय जास्त येत नाही.
मला काय
आणि फुसडा कोणती गोष्ट फुसडा करायचा काही करा नाही. इंदा डर के आगे जीत है, टोटी उठावर घुटघुट पिलं फाटी राहिनी पण आता नवीलाज. आज आम्ही ते स्पेशल तुम्हाला देखाडा करता म्हणजे एवढी रिस्क लिहिलं मोबाईल दार दाव पण लागेल तर आम्ही दिल जान दाव पण लागेल आणि स्टेशन बाहेर राहिलं आमना. हाय हाय राम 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 राम. तर मंडळी भिजी काय गांडी बिंडी काय भिजी काय होता आम्ही. तर मंडळी बाजी एकदम डायरेक्ट आम्ही जिखली नाव, कारण की ना बेकार असे दिल मग धडधड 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 होता आणि ती सा इश्क पिशन कशा राम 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 तशी गोष्ट आम्ही तशाच करत ना देवना नाव लेतो ना तर ना एवढा धरण आम्ही पार करली दा मोठी जीवरवर गांडी बिंड्या खेवल्या वय जायला तर आमन्या दाजी अजून अठज. आणि आता आपाला जावा नव दाजी साप तर चालेल मंडळी आम्ही लागणार या दोन जण साप हेवाना होता. तर इतका रिस्कली टाकेलं आज आम्ही तर ना जबरदस्त रिस्कली टाकेलं अशी गोष्ट व. आणि हरामी साला कगळी खगळी नाही उनला तू यायला मरता करता वाचना हरामी अ चाल बिवा येत आणि पोहता येत नाही काय नाही नी आईला हरामी आवाज दी राहिला जुरुक सुद्धा नाही मग दावंडी बिमडी येतील.
हा तो पात खाल बुडी जाताव याय ना आरामी तुम्ही. तर हट टूप थई दिदा आपण. हाय वाचनाव र वाचनाव. तर मंडळी माना लक एवढा भारी की आज मैं दाजीच तट येऊ नाव आणि देखा आज मला ना चांदीना आहे सापडेल चांदीना माय लाख रियालिटी. हा तुम्ही देखू शकता असं काही स्क्रिप्टेड वगैरे काहीच नाही. आणि एवढा भारी हो ना चांदी व हट सापडना. तर अशी गोष्ट व अय्यवर अय्यवर अशा उद्या अशा रानभाव त्यांना म्हणून शेती मग काम करा या अशा सापडता डायरेक्ट.
तुम्ही घरी सारखा
तर मंडळी याळ वाईज रुक राहणार ना आम्ही ना खुशाल निवांत आता पाहत ना बी पटान तो खाल्ला पट म्हणजे खाल्ला लावाय घ्या त्याच्या काही नाही खाल्ला त्या मजूरला राहणार. तर एवढा गोष्टी टप्पार टप्पार दात काढी काढी अशी राहणार ना केरिया भरीवून आता आमन्या अशी गोष्ट व. आणि एवढ्या अशा आरामशीर हम्म, तो त्याने केरिया भरवून एवढा तरी पडा कवन होय जाता पण आम्ही एवढा टाइमपास करा ना ना आम्हाला ते माणसात सांगत नाही आणि पोरी आता काय आहेत बुवा अशा करीश नाही.
आणि ती मानला वावर खूप मोठा, काम भरपूर व्हायला तशा काही वाळ्या जशा सांगितलं ना की आम्ही गोष्टीच्या पाड्यात पण ती मानला वावर नाही मानला आम्ही काम भरपूर करता का, पण तेवढ्या गोष्टी बी लाईट टाक्यात.
हां हां
हा ती मानला बुऱ्या दाजीने बटे केऱ्या भरून.
बरोबर आहे. हम्म आज त्याला संध्याकाळला डॉक्टर सापली जाणार.
हा आणि परत आणि परत डॉक्टर साहेब घेता आणि परत त्याला संध्याकाळी बायको जेवायला देत नाही, तो मोठा त्रास, तो मोठा त्रास.
हा तो मोठा त्रास. हा
आणि रातला परत त्याने जेवण कमी करेल, आज त्यांना डबा मै घेऊन आव ती बी जेवण करणार तर अण्णा मला बी उरावलेलं नाही.
हा हा अशी गोष्ट म्हणजे दोन दिवस ना भुका होता म्हणतो त्याने त्याने तब्येत देखू शकतास मंडळी.
अशा विषय दोन दिवस ना होता तरी त्या त्याने केऱ्या बरे तुम्ही तू तुमच्या नाव संध्याकाळ पुण्याला सुल कशा घ्या सुल.
हा सूल कशा व्हाय घ्या सूल.
आज पुऱ्यान तब्येत कशी होती पण कशा व्हाय तो दे देखील
हा तो देखील यांना सूल स्वभाव अशी घ्या तो.
आज
तर चालेल मंडळी अशा वा त्या दिवस आम्हावर नको ये भगवान करी सांगितलं आम्हावर नको यायला पाहिजे त्या दिवस. तर हो तर आता आम्ही लटक ना बागा बागा टाळी द्यायचा.
आवाज त्या टाळी द्यायचा.
तर मंडळी याळ आता बुडी जाईल आणि आमना व्यंग वय घ्या आणि आता आपला सूर्या हा
अरे बुऱ्याना केऱ्या बरे घ्या त्यावेळी थोडासा आम्ही थोडा चक्कर घ्यायचं. हा तुम्हाला विश्वास वा का नाही वा, परंतु आमना कोकणी लोकसा ह्या गोष्टीसावर फार विश्वास आहे आणि त्यामुळे बुऱ्या दाजी सांग माना केऱ्या बरी घ्या आणि त्याला आम्ही सांगतो दवाखाना चाल, पण त्यांना त्या दवाखानावर विश्वास नाही. तो सांगा फुकटात सुधरी जाईल बुवा.
म्हणजे बाहेर ना का बा ती येत म्हणत
तुम्ही देखील या त्यांनी एक रुपया सुद्धा जामीन ठेवलाय, फुकट काम व्हायला कसं घरना माणूस आहे त्यामुळे फक्त आम्ही देखील आहे ना.
जामीन तैल नाही आणि जामीन शिवाय कामा होत नाही. पुंज पाडेल येणे
हा आणि या तुम्ही दूरने काय समजू शकता.
कारण वावर ढेकळाशी केऱ्या भरेल त्याने मग ढेकळा तैलत आम्ही.
हा गौरा दारा लागता खरा प्रट टेकला शिल्लक त्याने मग आता त्यावर चक्कर घ्यायचं. आता मला आता बसले हो.
हा हा तर तुम्हाला येता ना मंडळी इनाक जाऊ बागलचा आम्हाला सूर्या बघत.
गोविंदा हाय करी गोविंदा बटी अको काय हिरोईनचं नाव सांगा रे.
ले ना आता आम्हाला काय माहिती नाही, आम्ही तेवढा काय शिकेल नाही ना.
आज भुऱ्या भाऊना खास खास केले बरं खास बाहेर नवा तर उठी जा नाही तर बशिले हवडी खोळा. अ भुऱ्या दाजी ना आज खास केल्या भरण्या वया तर बशी जा तर उठी जा. खास केल्या भरण्या खास त्याला बाहेर ना खास आई बाई ना खास एखाद पोर ना खास पोर ना खास पोर ना खास पोर. वाळ्या हवा ना एखाद पोशीला त्यांनी फसाडीला फसाडीला त्याला आज एक पोऱ्या खरोखर त्याला एक पोऱ्या व्हायला का खरोखर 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 एक पोऱ्या.
हा हा फसाडेल काय
त्यामुळे
तर मंडळी तुम्ही जर बी आडणार नडणार काय तुम्हाला इट गळणार तर अहो बंधू बघत पिला का ना तुम्ही.
अहो बंधू बाबाला तर याच अहो परसो अहो परसो अहो चुडेल ना चुडेल ना मग चुडेल ना होता अहो तर मला चांगली तांगा निघेल तर मला चुडेल ना राहू आता मला आवाज
हा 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 आता बस बिल बर बघत बिल बराच व्हाय जायला तू आता तेवढाच बस कर.
आता बाय बाय तुला निघणार रे तुला निघणार
हा तर चालेल बुऱ्याना बी बिडारावरा घ्या आणि आता आम्ही निघी राही ना
आणि त्या केऱ्याला फरक पडली आहे ना बरं का
लगेच फरक पडी जायला.
एकदम क्लिअर झाला आता केऱ्या.
तर चालेल मग आता आम्ही चालणार एक गाडीवर चार जण आपला टूपला बाय बाय कर द्यायचा.
आणि तुम्ही या गोष्टी म्हणला लाई नोकरी या सगळा खोटा धंदा आहात. तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवा नाही, खोट्या बी असाल.
ग
आपला जो गाव म्हणजे आतनेवरला अटन जशा जाना अंदमान निकोबार बेट जशा पाणी मग तशा सगळीकडं पाणी आणि पाणी मग आम्हाला जाणार, परंतु प्रत्येक गोष्टीला पर्यायी मार्ग राहता.
हा बरोबर
मग त्या पद्धतीने आम्हाला पर्यायी मार्ग थोडा चार किलोमीटर लांबून ना मग आम्हाला धरण मग पोहता येत नाही.
हा हा बरोबर बरोबर हा अच्छा
पोहता ये पण लग्ना बाकीत सकाळीचला वाळ्या तंगणू ना पण तो मागला पोऱ्याला का काढी पाडवता अहो पोऱ्याला एरल्या.
हा
आणि अहो पोऱ्याला अक्षरशः दोन पोऱ्यात आता मग त्या पोऱ्याशी पाठीमाग काय करा ना
काय नको सांगशील लग्न नाही बायको अजून देखील नाही ना. आणि आज अशा आम्हाला बायकोना तोंड बी देखा ना.
हम्म.
हा बरोबर नाही?
अहो पोऱ्याला सुद्धा बायकोन तोंड देखा ना.
हम्म.
त्यामुळे आम्ही आता पर्यायी मार्ग म्हणी जाईल ना आपला हात नेवर गावला नाही तर टुपवर बशीने जशा अंदमान निकोबार भेटला जाता तशा पाणी म्हणे सुद्धा जाता ये. पण आम्ही पर्यायी मार्ग म्हणता ना कारण आम्हाला लग्न बाकी आहेत मंडळी हो, त्यामुळे आम्ही असं चाललो.
अच्छा हा बर ऐकनास मंडळी हो आमना ना एवढा भाषण मंडळी आहे ना तर नेता नेता झाला ना अशा डायरेक्ट गार करी दे भाषण एकदम लटकाडन आता एक नंबर भाषण कर हो अशी आहे गोष्ट.
चला आता फक्त नेताचा नाव नकलेस पिसाराचं नाव खराब होईल.
नाही त्या नाही ले जा आपण माहिती. हा अच्छा तर एवढा फिरीसनी जावा ना.
आपली मिळता आपली मिळतात तेच नाही, पिसाराची बदनामी नको.
बर तर मंडळी तुम्ही देखू शकता आज आम्ही एवढा खतरो के खिलाडी मार्ग एवढा येत ना दगडा बेकार होते अशा दगडात ना.
आवाज तो आपला पर्यायी मार्ग तो फार अवघड, तो फार अवघड.
हा हवस तो आमना पर्याय मार्ग. हा हा आता तुम्हाला मग हायवे दे काढू मंडळी का पसारी येईल
त्यापेक्षा अंदमान निकोबार बेट चांगलं. उद्या उतरला म्हणजे चांगली वाटत.
सांगी पड जरा अठय डायरेक्ट खडी पसारेल. अच्छा पाडज पण उपटशील नको बस कावळाशी.
मीटिंग भरेल मीटिंग. तर मंडळी, आता आम्ही गाव मग पूर्ण आपली गाव मशा गोल फिरीशनी आणि आम्हाला येता येताना पुरा अंधारा पडी जायला. मग आता फायनली गाव मग एंट्री करणार हो आमना गाव. तर अशी गोष्ट व तर चालेल मग.